ए चला ए चला. हे बघ, हे आम्ही आता सूरजच्या घराकडे येलो. सूरजला आम्ही काय फोन वगैरे काय करू नाही हो, पण बघूया आता सूरज असा काय. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
खय आहेत तुमचे हे खय आहेत असत ना?
होय होय. या या या.
ओ कोणा घरात
या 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 अरे शेठ या.
काय मेलाय आमका बोलव तरी, तू बोलवलं नाही म्हणून आम्ही डायरेक्ट गेलो.
आपल्या माणसांका बोलवता लागणार नाही, येऊचा असतं समजला. मी गणपतीचं आमंत्रण कोणाक काय नसतं, येऊचा असतं डायरेक्ट.
काय म्हणता काकी बरी?
मी म्हटलंय तू दुसऱ्या दिवशी देतो वहिनी खया.
या काय येता
या.
चालू आहे का अजून ह्या?
नाही नाही ये. आता झाला, पुरा झाला आता. जा.
ओके.
तो गणपती दाखवतो.
आज गर्दी कमी आहे, तर गेल्या वर्षी गर्दी होती. वा, साईलीला. तर आपण आता थोड्याच वेळात बघतलो साईलीला आणि कदमांचा राजा.
मी नाही येऊ.
वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षी श्री साईनाथ शिर्डीत आले. पाच उंबरठे भिक्षा मागता मागता द्वारकामाई मशिदीत बाबा स्थिरावले. सर्व धर्म समभाव साधलेल्या या मशिदीत दिव्यांची आरास करून दीपोत्सव साजरा करायचाच असा हट्ट एका चिमुरडीने बाबांकडे धरला. झालं. त्या बालहट्टापुढे बाबांचं काही चालेना. सुरुवातीला शिर्डीतला एक वाणी बाबांना भिक्षा म्हणून तेल देत असे. कालांतरानं तोही पलटला. मग करायचं काय? वातावरण शांत, तर दुसरीकडे ती मुलगी ढसाढसा रडते. बाबांना राहावेना. क्षणभर मनातल्या मनात काहीतरी पुटपुटून त्यांनी त्या मशिदीतल्या पणत्यांमध्ये त्या चिमुकलीच्या डोळ्यांमधील अश्रू मिश्रित पाणी ओतलं.
दीपावली मनाई सुहावनी, दीपावली मनाई सुहानी, मेरे साई के हाथों में जादू का पानी, दीपावली.
दासगणू साईनाथांचा एक परम चाहता. बाबांच्या सान्निध्यात असलेल्या या भक्ताला शिवभक्तीची आणि पांडुरंग प्रेमाची प्रचंड ओढ लागली होती. विठ्ठल भक्तीची अनामिक हुरहुर मनात दाटलेली असतानाच दासगणूंनी एकदा शिवरात्रीच्या दिवशी गोदावरीत तीर्थस्नान करण्याची इच्छा बाबांकडे व्यक्त केली. बाबा म्हणाले, अरे गोदा स्नान हवं कशाला? सारी तीर्थ आणि नद्या या मानवी शरीरातच वसल्या आहेत. या देहातच पवित्र त्रिवेणी संगम आहे. ही पहा, ही पहा, गंगा माझ्या चरणांपाशी आहे. असं म्हणतात, बाबांच्या पायाच्या अंगठ्यांमधून पाण्याच्या सहस्त्र धारा उसळू लागल्या. विठ्ठल नामाचा गजर वातावरणात घुमू लागला.
रंगरूप हे विठ्ठल विठ्ठल माऊली, निज सुख हे विठ्ठल विठ्ठल माऊली. युगे युगे विटेवरी उभे करकटावरी, करुणावरी आला माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा गजरा झाला.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा साईनाथांच्या दैवी साक्षात्काराने अवघी शिर्डी थक्क झाली. आपल्या प्रत्येक भक्ताचं आयुष्य मार्गी लावणाऱ्या सच्चिदानंद साईनाथांनी मात्र प्रत्येक वेळी स्वतःच्या तब्येतीची हेळसांड केली. त्याच जरा जर्जर अवस्थेत ते एकदा म्हाळसापतींना म्हणाले, म्हाळसा, मला हा त्रास सहन होत नाही.
मला ब्रह्मांडात जाऊन माझं शरीर आतून स्वच्छ करायचंय. तीन दिवस समाधी अवस्थेत तू माझं शरीर सांभाळ आणि मी नाही आलो तर श्यामाकडून लिहून घे की मी इथेच होतो, इथेच आहे आणि इथेच असेन. बाबांचं शरीर सैलावलं. प्रत्येक जण व्याकुळ झाला. कित्येकांचे डोळे पाणावले. बाबांच्या त्या निश्चेष्ट पडलेल्या शरीराकडे पाहून भक्तगण आक्रोश करीत होते. तीन दिवस तीन दिवस त्या भयान शांततेत म्हाळसापती मात्र शांत होते.
साई बाबा बोलो, साई बाबा बोलो,
तीन दिवस निघून गेले. बाबांची नाडी हळूहळू चालू लागली. श्वासोच्छ्वास सुरू झाला. बाबांनी डोळे उघडले. ते उठून बसले. बाबांवरील अतीव प्रेमाने म्हाळसापतींचं हृदय भरून आलं. कृतार्थ भावनेने ते ब्रह्मांड नायकासमोर नतमस्तक झाले. शिर्डीस ज्याचे लागतील पाय, टळती अपाय सर्व तयांचे. आपली शिष्य परंपरा कायम राखताना साईनाथांनी सांस्कृतिक जतनही केलेलं आहे. रुग्णसेवा, अन्नछत्रासारख्या परंपरांना त्यांनीच जन्म दिला, ज्या आज तागायत सुरू आहेत. शिर्डी नगरीत रामनवमीचा उत्सव असो वा मुस्लिमांचा उरूस असो, सर्वार्थाने सामाजिक जागृतीचं भान बाबांनी राखलेलं आहे. बाबांच्याच अनुमतीने शिर्डी नगरीत चावडीचा पालखी सोहळा रंगू लागला. शृंगारिक पालखीत साईनाथांचं अधिष्ठान, भजन कल्लोळ, आरास, मंत्रोच्चाराच्या जयघोषात बाबांना द्वारकामाईपासून चावडीपर्यंत पालखीत मिरवून आणलं जायचं.
आली आली हो आली साईनाथांची फेरी. आली आली हो आली साईनाथांची फेरी. आली आली हो आली साईनाथांची फेरी. आली आली हो आली साईनाथांची फेरी.
सगळीकडे साईनामाचा अखंड जयघोष.
आणि या जयघोषात बाबांची स्वारी तेजोमय. पण माणुसकी जपणाऱ्या या परंपरा शिर्डी दरबारी आजही सुरू आहेत. आज शिर्डीचा कण कण साईनाथांच्या स्मृतीने व्यापून गेला आहे. अठराशे पस्तीस ते एकोणीसशे अठरा या कालावधीत बाबांनी सर्वधर्म समभावासाठी, श्रद्धा सबुरी संदेशासाठी फकीर रूप धारण केलं. काही दिवसातच बाबांचं समाधी शताब्दी वर्ष मोठ्या उत्साहात साजरं होत आहे. मोक्षाची पदवी आणि मुक्तीची वाट दाखविणाऱ्या श्री सच्चिदानंद साईनाथांनी दाखवलेल्या मार्गाचा अवलंब करून जीवन समृद्ध करण्यासाठी आपण सकलजन प्रयत्नशील राहूया. हीच सच्चिदानंद साईनाथांना सादर आदरांजली.
चला तर सुरजचं डेकोरेशन खूप भारी होता, मस्त वाटला. येवा कधी इलात तर सुरजच्या अकरा दिवसाच्या अगोदर व्हिडिओ जर पडली माझी तर सुरजचा डेकोरेशन बघ नक्की यावा.
येतो तुझ्या डायरेक्ट तुझ्याकडे. हा की अकरा दिवस हा गणपती.
हा आता तुम्ही सुरू करा एकवीस दिवस ठेव,
अकरा दिवस आहे गणपती. हा नाही, ते बघू आम्ही, आमचे ते प्रयत्न चाललेले आहेत.
कारण हा म्हणजे बाकीच्या लोकांना कसा अकरा दिवस सगळ्यांची गडबड काय ना काय असा पुढचे दिवस
हो, ते पण बऱ्याच लोकांची तीच इच्छा आहे की तुम्ही एवढं डेकोरेशन करता तर तुम्ही अकरा दिवस एकवीस दिवस गणपती का ठेवत नाही?
हा त्याच म्हणजे लोकांका योग बरा पडत ना.
तर हो.
चला काकी येऊया परत.
नाही घाबरलाय.